मराठा आंदोलकांची मागणी मान्य. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला मुंबई पोलिसांकडून मुदतवाढ मिळाली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू आहे. लाखो मराठा कार्यकर्ते मुंबईत दाखल झाले आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. मुंबई पोलिसांनी उपोषण करण्यासाठी एक दिवसाची परवानगी दिली होती. त्यानंतर उद्या आंदोलन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना परवानगी मिळणार का, असा सवाल उपस्थित केला जात होता. मराठा आंदोलनाला मुदत वाढवून देण्यासाठी मराठा आंदोलकांनी मुंबई पोलिसांना अर्ज दिला होता. अखेर त्यांची मागणी मंजूर झाली असून आंदोलन करण्यास एक दिवसाची मुदतवाढ देण्यात आली आहे. उद्याही आंदोलनाला परवानगी देण्यासाठी मुंबई पोलिसांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. आंदोलन करण्यासाठी मुंबई पोलिसांची रोज परवानगी घ्यावी लागणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरील आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आपला निर्धार कायम ठेवला आहे. सरसकट मराठे कुणबी असल्याचा जी आर निघाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचा त्यांनी पुन्हा एकदा पुनरुच्चार केला. पहिल्या दिवशी सरकारकडून कोणत्याही प्रकारे मनोज जरांगे पाटील यांच्याशी संपर्क करण्यात आला नव्हता. त्याचबरोबर आझाद मैदानात झालेल्या गैरसोयीवरूनही बरीच सडकून टीका झाल्यानंतर आज सकाळी बीएमसी प्रशासनाकडून आझाद मैदान परिसरामध्ये तातडीने सोयी सुविधा पुरवण्यात आल्या. त्यानंतर दुपारी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीनंतर मंत्री न जाता शिंदे समितीला मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी आझाद मैदानात पाठविण्यात आलं. यावेळी समितीकडून आतापर्यंत करण्यात आलेल्या कार्याचा आढावा घेत सरकार कोणकोणत्या बाबींवर काम करत आहे याची माहिती देण्याचा प्रयत्न केला.